गणेशोत्सव हा कोल्हापूरकरांसाठी फक्त उत्सव नसतो, तर तो एक सर्जनशील आणि सामाजिक संदेशाचा मंच आहे, जिथं प्रत्येक जण काहीतरी हटके करून दाखवतो. यंदा कोल्हापूरच्या दाभाडे कुटुंबानं आपल्या घरगुती गणपतीच्या सजावटीतून असाच एक प्रयोग आपल्या कल्पकतेतून केलाय. त्यांनी आपल्या घरात तिरुपती बालाजी मंदिराची प्रतिकृती साकारली आहे, जी भक्तांच्या मनाला भुरळ घालतीये. कोल्हापुरात गणेशोत्सवात मंडळांप्रमाणेच घरगुती गणपतींच्या सजावटी ऐतिहासिक आणि सामाजिक संदेश देणाऱ्या असतात. या परंपरेला खऱ्या अर्थानं साजेसं ठरवत ॲडव्होकेट प्रमोद दाभाडे आणि त्यांच्या कुटुंबानं यंदा तिरुपती बालाजी मंदिराच्या थीमवर आधारित गणपती सजावट केली आहे. या मंदिरात मुख्य आकर्षण म्हणजे जावळाच्या बालगणेशाची मनमोहक मूर्ती बसवण्यात आली आहे.
यावर्षी नाविन्यपूर्वक तिरुपती बालाजी प्रतिकृती करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. जसं आपण जर का तिरुपतीमध्ये गेला तर तुम्हाला सुरुवातीला एक द्वारपाल दिसतं, तिथं सोनेरी हत्ती दिसतात. तशीच प्रतिकृती आम्ही दाभाडे कुटुंबियांनी इथं केलेली आहे. तसेच इथं आम्ही पूर्णपणे सोनेरी कमान केलेले आहेत, द्वारपाल केलेले आहेत. तसेच जावळाचा गणपती आम्ही विराजमान केलेला आहे. जसे छोटे छोटे केस आहेत ते आम्ही दाखवले, तसे आभूषणे आम्ही पूर्ण त्यांना गणपतीला हे सजवलेले आहेत. या सजावटीसाठी आम्हाला दाभाडे कुटुंबीय तसेच माझे मित्रपरिवार संतोष मरगते यांनी एक 15 दिवस यामध्ये आम्हाला कालावधी लागलेला आहे. आम्ही पूर्ण तल्लीन होऊन यामध्ये आम्ही सजावट केलेली आहे. नक्कीच ही सजावट सर्वांना आवडेल आणि या वर्षी पूर्ण आनंदमय गणेश उत्सव हा सगळ्यांना सुख समृद्धी आनंदी जावो हीच प्रार्थना करतो.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.